गोविंद शिल्प घेऊन येत आहे ऐंशी तीन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपूरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये मनाला शांती देणार महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नये सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टॅर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक टेराईट दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स पंतप्रधान हर घर नल योजना पूर्ण बाथरूम बेसिक किचन सीपो फिटिंग हे जगवार कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी दोषी लिटर सोलर वॉटर हिटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक

अशी चर्चाही होऊ लागली होती आणि याच अनुषंगानं मागील आठवड्यात दीपक पवार यांनी यांनी पत्रकार परिषद घेत काळे यांची दिवस यानी चार दिवसात खुलासा करावा असं आवाहन केलं होतं तर सोमवारी कारखाना चालवण्यास विरोध करण्याच्या हेतून बचाव समितीच्या माध्यमातून बैठकीचे आयोजन करण्याचंही करण्यातही आलं होतं दीपक पवार सभासदांनी कारखाना वाढी तत्वावर चालवण्यास देण्यास विरोध दर्शवित आपली भूमिका मांडली बचाव समितीच्या या विचारविनिमय बैठकीसाठी आपण सर्वजण आलात आपले सर्व मुलांचे विचार मांडले या संस्थेच्या उभारणीला हातभार लावणारे आदरणीय गुरुजी आणि नाना असतील त्यांनी देखील विचार मांडले आणि आता नवीन पिढीत काम करणारे तळेकर सर असतील सचिन पाटील साहेब असतील व सर्वच लोकांनी देखील आपले विचार मांडले एकंदरीत सर्व लोकांचे विचार ऐकतात की बाबा ही संस्था आपली आहे आणि आपल्या हक्काचीच राहिली पाहिजे कारण ही संस्था बाहेर देऊया किंवा बाहेर द्यायला आपण समर्थन करूया असा विचार काय यामध्ये एकाने मांडला नाही त्यामुळे आपण आता सर्वजण एकाच विचाराचे झाले हो किंवा आपल्या मनातला एकच विचार आहे की बाबा ही संस्था सभासदांची आपल्या हक्काची मालकीची आहे आणि आपल्याच मालकीची राहावी असंच आपल्या सगळ्याचं मत आहे त्याबद्दल आता मी सर्वप्रथमच ठराव मांडतो की जेणेकरून जो उद्या आपल्याला सर्वच बाबतीमध्ये सर्वांनी अगदी हात उंचावून जोरदार की ह्या ठरावाला आपण मंजूर आणि ना मंजूर जे असेल ते आपलं द्यायचं आहे मी दोन विषय मांडणार आहे दोन ठराव मांडणार आहे की बाबा पहिल्यांदा सहकारी शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना हा भाडे तपवार द्यायचा काही भाडे तपवार द्यायचा नाही म्हणजे आता हा संस्था बाहेर तोड द्यायची नाही यासाठी ना। तर आपल्या सर्वांची सर्वांनी एकजूट होऊन विरोध करण्याची तयारी आहे का अगदी जोरात विरोध करायची तयारी आहे का अगदी प्राणांतिक लढाई लढाई तुमची तयारी आहे का कारखान्याचं गेट वर जाऊन बंद करायचं या कारखान्याचा ताबा घ्यायची तुमची तयारी आहे का आणि ती असेल तरच आपण पुढच्या काळामध्ये आपली संस्था कारण ही संस्था वाचवण्यासाठी लढाई आहे ती लढाई ही काही थोडी थोडकी असणार नाही आणि वेगवेगळ्या पातळीवरती ही लढाई आपल्याला कडावी लागते आज जो ठराव तुम्ही हातून जाऊन केलेला आहे हा ठराव उद्याच्या कायदेशीर लढाईमध्ये सगळ्यात महत्वाचा सर्वात महत्वाची गोष्ट असते या ठरावाच्या आधारावरतीच उद्याचा आपण वाचवू शकतो कारण वा खोट दप्तर तयार करण्यात आपले साहेब पटायचे प्रत्येक वेळी खोट्या दफ्तराचा खोट्या कागदपत्राचा आधार घेऊन सरकारची सभासदांची बँकांची सर्वांची दिशाभूल आज त्यांनी आजपर्यंत केली त्यामुळं मी आवर्जून हा ठराव मांडला विरोध करायचा आहे म्हणजे अगदी निकराचा शेवटची लढाई म्हणून ही विरोध न्यायालयामध्ये जावं लागेल न्यायालयीन प्रक्रिया सुरू करून त्यामध्ये आपल्याला तिथं स्टे घेता येते का त्याबद्दल आपल्याला कामकाज करावं लागेल दुसरी गोष्ट प्रशासकीय पातळीवरती मग राज्याचे मंत्री असतील मुख्यमंत्री असतील सखर मंत्री असतील अर्थमंत्री असतील एम एस सी बँक असेल साखर आयुक्त असतील साखर संचालक असतील त्यांच्या पातळीवरती जाऊन आपल्याला ही लढाई लढावी लागणार आहे आणि तिसरी आणि सगळ्यात महत्वाची लढाई आपलं घर वाचवण्याची आपल्या कारखाना वाचवण्याची लढाई ही कारखान्याच्या गेटवरती आणि गावागावातल्या रस्त्यावरती आपल्याला लढावी लागणार आहे आणि या तिन्ही लढाईला आपण त्या चेरम उरलो हा कारखाना शिल्लक राहणार आहे या सगळ्याची जाणीव आपण येणाऱ्या काळामध्ये ठेवावी आणि या लढाईसाठी सज्ज साथ व्हावं तर आपल्या सर्वांचा विचार घेईपर्यंत मी देखील सांगेन वैयक्तिक माझं मत तुम्ही मला विचारलं तर जे तुम्ही मांडलं तेच माझं मत असणार होत परंतु लढण्यासाठी कोणत्याही एक दोन चार किंवा ह्या व्यासपीठावरच्या दहा माणसांनी ठरवून ही लढाई होऊ शकते आणि संस्था उभा राहताना जसे हजारो हात त्यामध्ये लागलेले संस्था वाचवण्यासाठी देखील हजारो हातांची गरज आहे आजची या मीटिंग मध्ये आपण प्रमुख समजा काय शंभर दोनशे तीनशे लोक आहोत उद्याच्या ज्या काय लढाई असतील त्या लढाईमध्ये आपल्याला एकच विनंती असणार आहे की आपण एकटं येत असताना आपल्या बरोबर चार लोक सोबत असावे लागतात मग ते गेटवरती जाऊन आता देखील कोणा कारखान्यावर की बाबा त्या ताबा जे घेणार आहेत किंवा जे कोण संस्था चालवा घेणार आहेत सर त्यांची लोक येत आहेत आज येणार आहेत आणि कदाचित आजच ताबा आहे असं पण कोण आहेत ना काम जी बिलं झाली त्या बिलाचे पैसे दे त्या उद्योजकाकडूनच घेतले असं पण आहे आता आपल्याला तर समोर प्रत्यक्ष वस्तुस्थिती माहीत नाही पण ती माहिती मिळते तशी आहे जर उद्या ताबा घ्यायची जर आली आणि ताबा घेण्यासाठी जर कोण सरकिर्थ येणार असेल तर मगाशी नाना म्हणले तसं पहिलं गेट वर जाऊन रोखायचं काम आपल्याला करावं तो जो ताबा घेतोय हुसकावून लावा लागेल कारण बघा तू या संस्थेचा मालक नाही या संस्थेचा ना। आणि आमच्या सर्वांना विश्वासात घेते तुला ते करता येणार आज मी आता भरपूर वेळ झालाय त्यामुळे जास्त बोलणार नाही काही महत्वाचे मुद्दे मी मांडतोय सर्वप्रथम या संस्थेचे संस्थापक आदरणीय स्वर्गीय वसंतदादा त्यांच्या सोबत काम करताना सुरुवातीचे आपले स्वर्गीय अवलंबना असतील यशवंतबाब असतील पुरोधबा असतील बाळासाहेब भाऊ भाव देशमुख असतील गोरे तार असतील ही सर्व ज्येष्ठ मंडळी या सगळ्यांनी आणि त्यांच्या सोबत काम करायला आणि आज हयात असणारे गुरुजी असतील नाना असतील खरडकर ना साहेब आहेत मागाशी गुरुजीने उल्लेख केला आमच्या वडिलांचा किंवा त्यांनी तो कारखाना जिथून उचलून आणला तिथून उचलून आणताना पासून ते उभारणीपर्यंत त्यांनी चोवीस तास त्या ठिकाणी रक्त सांडायचं काम केलं घाम गाळायचं काम केलं अगदी प्रपंचाकडे सुद्धा लक्षणं देतात त्या गोष्टी त्यांनी केल्या आणि म्हणूनच ती तळमळ आमच्यामध्ये आहे की गुरुजी तुम्ही ज्या वेळेस ते मालरान वसंतदादांना विकत घेऊन दिलं संस्थेसाठी आणि आमचे वडील ते कारखाना तिथून उभा करत होते त्यावेळेस त्यांना दुपारचा डबा पचवायचं काम आम्हीच करत होतो पाळणीच्या शाळेत जाताना डबा घेऊन तिथं जाऊन पोच करायचा एवढ्या त्या पण त्या भावना तशा जोडलेल्या आहेत आणि आपल्या ह्या भावना जोडलेल्या असताना ही संस्था कुणा तरी माणसाला पस्तीस वर्षासाठी वाढित त्वर द्यायचं पस्तीस वर्ष आहे राहणार नाही आणि आहे राहत सरांनी सांगितलं मगायची सर आणि तुम्हाला काय अधिकार आहे मला त्यांना विचारायचं आहे की बाबा तुमची निवड पाच वर्षासाठी केली त्यातील दोन वर्षे संपले तुम्हाला कायद्यानं अधिकार अजून तीन वर्षांचा तुमच्याला विश्वस्त म्हणून जबाबदारी आज तीन वर्षे तुमची जबाबदारी असताना तुम्ही पस्तीस वर्षाचा इसर घेतलाच नाही सर एवढी कायदे तुम्ही का करताय वर्गाना बाबा सर मग ना ही संस्था तुम्ही उभा केली तुम्ही सर्वांनी मिळून आपण उभा केली ही संस्था नक्की तुमच्या लेकरसाठी उभा केली का जी कोण उद्योजक येणार आहे त्याच्या लेखरसाठी उभा केली ही सवाल आता उभा राहील त्यामुळं आपण उद्याच्या काळामध्ये अजून बी ते आहे अजून बी लोकांवर दबाव टाकताय जी लोक आज आले त्यांचा तिथं बघायला बाहेर माणसं आहेत परवा आम्ही पत्र देण्यासाठी आयुक्त म्हणून एक शंभर दोनशे सह्या आम्ही अचानकपणे गोळख केले एक दोन तासामध्ये आणि एक पत्र मागितलं आयुक्ताला किंवा ह्या गोष्टीला हो म्हणून एक प्राथमिक पत्र आम्ही देत तर त्या सह्या केलेल्या लोकांच्या घरी घर कालपासून देता का तुम्ही माघारी देता म्हणजे आज इतकी दयनीय अवस्था होऊन ही संस्था तुम्ही पस्तीकरसाठी देत असता देखील तुम्हाला ही संस्था सोडण्याचा मोह होत नाही आज विष्णूबा तुम्ही मगाशी मुद्दा मानला आमच्या अनामत रकमेचं काय अनामत रकमा त्या लोकांना सभासद करावा म्हणून गेली सहा वर्ष झाला आपण साखर साचाराकडे लढतोय परंतु त्यांना ते सभासद घेऊन का करून घ्यायला तयार नाही पण मागच्या पंधरावड्यामध्ये चंद्रभागेवरती आपल्या कारखान्यावरती चेअरमन साहेबांनी ज्या त्या गावातील विश्वास मनस बोलवली ती जी काही पंधरा हजार लोकांची अनामत लोकांची यादी आहे आणि त्यामध्ये कोण आपले विश्वास आहे त्या लोकांच्या कोणा करून घेतलं बाबा ह्या हजार रुपये पूर्ण आहे आणि म्हणजे माणूस म्हणते ना की सगळं सोडून दिलं सगळं पस्तीस वर्षासाठी द्यायला लागला तरी देखील अजून तुम्ही आपला कोण आणि परता कोण ह्याच्याच पुन्हा करून घ्या आई सगळी लोक दादा देऊन दा दिली त्या यादीत असणारा प्रत्येक माणूस हा वसंतचा तुला कुणाची जरी ओळख नसली तरी ही सगळा वसंत तुझा परिवार आहे ह्याची जाणीव आपण ठेवा मी त्यांना देखील हात जोडून विनंती करा स्वर्गीय वसंतदा या महामार्गावरती मोठ्या कष्टानं सर्व सहकारांच्या मदतीनं आपल्या सर्वांच्या ताकदीनं शक्तीनं पैशानं ही जी काय नंदन फुरवलेलं आहे हे कोणाच्याही घशात तुम्ही घालू नका तुमच्या वडिलांनी खूप कष्ट करून खूप यापना बघून आणि सर्वांच्या मतीने संस्था उभा केलेली आहे तर या संस्थेला भाड्यानं देऊन एवढं मोठं महापाप तुम्ही करू नका या सभासदामध्ये अकरा हजार सभासद आहेत जर संस्था चालवणं तुम्हाला आता शक्य राहिले नसेल तर आपण बाजूला व्हा या अकरा हजारापैकी कोणीही माणूस पुढे येऊ ही संस्था सक्षमपणे चालू शकते जर तुम्हाला येत नाही याचा अर्थ कोणालाच येत नाही असं होऊ शकत आज जर जो माणूस कारखाना घेणार आहे त्या माणसाला ही संस्था घ्यायला लागणार एखादी गोष्ट म्हणजे नक्कीच ती फायद्यात वाटेत कळतो म्हणून घेतोय ना उद्योगपती घेतो म्हणजे उद्योगपती नक्कीच फायदा तोटा बघून घेणार म्हणजे संस्था चालवून फायदा होतो म्हणूनच एकाचे दादा उद्योगपती म्हणजे त्या संस्था चालवण्यात फायदाच असतो तोटा असायचं काही कारण नाही पण तुम्हाला मात्र वर्षाला कर्ज देऊन हो। ही संस्था तोट्यात का मागच्या जी पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये मी विषय मांडला होता की बाबा पाच वर्षाचा हिशोब मांडला होता की पाच वर्षांमध्ये तुम्हाला साखर मोलेसिस बगॅस मळी कोजन डिस्लरी जे काय प्रोडक्ट तुम्ही तयार करता त्याच्या माध्यमातून साधारण सव्वा सहाशे कोटी तुम्हाला जमा झाले मी कमी दर पकडून सांगतोय पन्नास शंभर कोटी जास्त सव्वा सहाशे कोटी रुपये तु तुम्हाला जमा झाले दोन हजार एकवीस नंतर कोरोनानंतरचा मी हिशोब सांगतोय आणि त्याच पाच वर्षामध्ये तुम्हाला राज्य सहकारी बँकेकडून शासनाच्या जखामीवरती एकशे ऐंशी कोटी रुपये मिळाले आणि शंभर कोटी रुपये तुम्हाला इतर बँकांकडे मिळाले असे दोनशे ऐंशी कोटी हे सहाशे वीस तीस कोटी नऊशे कोटी रुपये तुमच्याकडे गेले चार वर्ष झाले गुरुजी तुम्ही सांगितलं कारखाना उभा राहिलं पाच दहा कोटी मध्ये नऊशे कोटी रुपये चार वर्षामध्ये येऊन जर आपल्याला जरी संस्था चालवता येणार नसेल तर निश्चितच आता कुठं तर तुम्ही आत्मचिंतन करून बाजू लावा चालवण्यासाठी शेतकऱ्यांची पोर खंबीर आहे आणि पद तुमची संपल्यामुळं बाजारामध्ये तुम्हाला दुकानात तुमची जर पद शिल्लक असते तर कोणत्याही दुकानामध्ये कोणत्याही बाजारपेठेमध्ये तुम्हाला माल मिळू शकतो जो नवीन माणूस चालवायला घेतो तो, तो माणूस आपल्यावरच कर्ज फेडण्यासाठी येणार नाही काही लोकांचा मत आहे किंवा काही मी सर्वांशीच चर्चा करताना की आयला हे चांगलं चालवत नाही मग जर दुसऱ्याला दिला तर तो चांगला चालवल आपल्याला दर तर मिळेल आपला ऊस तर जाईल अशी देखील भावना काही समस्या नाही माझ्याकडे मग माझं त्यांना असं म्हणणं विचार योग्य की कारखाना चांगला चालला पाहिजे आपल्या सर्वांच म्हण संसार दर चांगला मिळाला पाहिजे आपल्या सर्वांच पण हे करण्यासाठी ही संस्था कोणाच तर भाड्याने दिली पाहिजे का हे करण्यासाठी आपले ती लोक सक्षम नाहीत का आणि तुम्हाला पंचवीस वर्ष आज त्यांचे काय बघा बचे आम्हाला विचारतात सोशल मीडियातून तुम्हाला दिली तर तुम्हाला चालवा याला तुझ्या तुझ्याला आमच्या बापाने दिली तेव्हा विचारलं मग अशी कोणी सांगितलं ते का काय कोण म्हणलं त्यांना फक्त टेम्पो चालवा मग आम्ही त्यावेळेस विचारलो तर की बाबा तुम्हाला ही संस्था चालवा येईल का दोन आता सोळा नंबर देणार असं बस विचारलं का दोन हजार तेवीस ला मध्य मध्ये सभासदी तुला विचारले की चेअरमन साहेब तुम्हाला संस्था चालवायची तुम्ही आधी सोडा चालवायला खूप रोख आहेत आम्ही काय सध्याला हा पापलेलो नाही पहिली तर आमची विनंती आहे की तुम्हीच चाल अठ्ठावीस पर्यंत तुम्ही चालवा तुम्हाला पाहिजे आम्ही मदत पण तुम्हाला होत नाही अशी तुमची खात्री झाली असेल तर बाजूला व्हा चालवायसाठी खूप सक्षम माणसं निधी उपलब्ध करायसाठी सुद्धा काय अडचण नाही त्या गोष्टी देखील आम्ही चाचणी केलेली आहे बाजारामध्ये इतका पैसा आहे की कोणी लावायला तयार आहे फक्त माणूस बदलला पाहिजे हट येत त्यामुळं त्या लाटीला आपण उद्याच्या काळामध्ये स्टिकअप राहूया आणि बाळेला तोर देण्यासाठी ज्या गोष्टीला आपण कडाडून विरोध करूया अधिक समय आता बोलत ना ए, नाही मग अशी सचिन पाटलांनी काय तशी मुद्दा मांडला की ऐन ज्या तुम्ही लढा अशी टप्प्यात आणताय आणि तुम्हाला फोन करून कोंबडी कापायला होते तसं नाही हा देखील त्यांनी पसरवलेला गैरसमज दोन हजार पंधराच्या निवडणुकीत सुरुवात झाली दोन हजार सोळा निवडणूक झाली त्यानंतर आज का गेल्या दहा वर्षापैकी त्या व्यक्तीची आणि माझी वैयक्तिक आठवण माझ्या घरी येऊन मत एकदा जाईल ती झाली दोन हजार एकवीस सालच्या श्रावण महिन्यात आणि त्यावेळेस देखील ती कशासाठी आले होते माझ्याकडे की सीताराम कारखान्याला तुम्ही जे काय आता ही काय कायदेशीर कारवाई करायला का आली ती करू नका माझ्या घराबाहेरला अडचणी आम्ही तुरुंगात जाऊ एवढे पैसे द्यायला आज पैसे नाही हे सांगण्यासाठी मला द्या आणि त्यावेळेस त्यांना मी सांगितलं होतं की चार महिन्यामध्ये तुम्ही पैसे देतो म्हणतानंतर देऊ टाका मला काय कायदेशीर कारवाई करावी तुम्हाला कुठंतरी अडचणी घालावं ही माझी भूमिका नाही लोकांचे पैसे मिळावेत एवढं जाऊ जाऊ त्यांनी चार महिन्यामध्ये ते केलं नाही त्यानंतर आपण कायदेशीर कारवाई केल्या आणि सेवेचे आदेश घेतले आपण आणि तेवीस कोटी रुपये आपण सीताराम कारखान्याच्या सभासदाला म्हणजे तेच लोक आपल्या चंद्रभागी सभासदायचे त्या लोकांना आपण मिळवू अजून पण ती लढाई संपलेली नाही पार्टी बदलली राजकीय हस्त घेतला आणि ती कारवाई करतो त्यांनी दाबण्यास त्यानंतर आपण हायकोर्टमध्ये गेलो आज हे आपले दोन मॅटर हायकोर्ट मध्ये ते चालू आहे केंद्र सरकारनं परवाच मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये चोवीसच्या आपण जो तपास करून त्यांनी जो अहवाल केला होता त्या अहवालाला मंजुरी दिलेली आहे आणि त्या अहवालानुसार बहात्तर कोटी रुपये यांनी लोकांचे जमा केले तसं शासनाचा अहवाल अधिकाऱ्याचा हवाल असं त्या बहात्तर पैकी फक्त बावीसच ये अजून पन्नास आहे आणि मगाशी कोणीत्र उल्लेख केला की व्याज मिळालं नाही ते अतिशय बरोबर आहे की सेबीचा नियम असू द्या एचा नियम असू द्या तोसा चालू तो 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 की पैसे घेतल्यापासून आठव्या दिवसापासून व्याज चालू करा आणि पंधरा टक्के व्याजाला सरळ आजार जे काय रक्कम असेल ती शेतकऱ्यांची परत गेली म्हणजे आज बहात्तर कोटीचे दोनशे दहा कोटी झाले जवळपास तिप्पट रक्कम होईल कारण रक्कम घेऊन आज पंधरा वर्ष झाली आणि ती सगळी रक्कम मिळाल्याशिवाय आपण शांत बसणार नाही आणि तो लढा देखील आमचा तिथं सुरू आहे आणि तो कायदेशीर लढाईच्या माध्यमातूनच राहिलेले तुमचे पैसे आम्ही मिळवून देऊ हे देखील निमित्त आपण सर्वांनी खूप अल्पावधीमध्ये इथं आज फक्त ही सुरुवात आहे की ही लढाई इतर निवडणुकासारखं किंवा हाई निवडणूक नाही ही गोष्ट राजकारणाच्या पलीकडे आहे मी सर्व लोकांना हात जोडून विनंती करणार आहे जेवढे अकरा हजार सभासद आहेत मी त्यांना विनंती करणार आहे जे त्यांचे चालू संचालक आहेत मी त्यांना विनंती करणार आहे जे ज्या कोणी लोकांनी या संस्थेमध्ये आनामत राखवा भरलेला असू द्या ट्रॅक्टर मालक असू द्या तोडणी वाहतूक ठेकेदार असू द्या कामगार असू द्या ज्या ज्या लोकांचे म्हणून या ठिकाणी काहीतरी योगदान आहे त्या सर्वांना मी हा जोडून विनंती करणार आहे की राजकारणाच्या पलीकडची ही लढाई आहे याच्यामध्ये राजकारण आणू नका अगदी चेअरमन साहेबांना देखील विनंती करणार आहे की आपण ही संस्था भाड्याने देऊ नका एवढं मोठं मापाप करू नका आणि इतरांना विनंती करणार आहे जर चेअरमन साहेबांनी आपल्या विनंतीला मान नाही दिला तर त्यांचा हा डाव हरून पाडण्यासाठी गट तट विसरून तुम्ही आमच्या सर्वांच्या सोबत सामील व्हा ही विनंती त्या संस्थेशी संबंधित असणाऱ्या प्रत्येक माणसा राजकारणाच्या पलीकडची लढाई आहे ही गोष्ट डोक्यामध्ये ठेवा कारण राजकारण प्रत्येक गोष्टीमध्ये करायचं नाही माझं वैयक्तिक स्पष्ट मत आहे की संस्था देवा आपल्या पूर्वजांनी वाढ वाढल्यानी खूप कष्ट अहो एखाद्या माणसानं एखादं झाड लावलं त्या झाडाचं जर एखादी खांदी कापायची झाली तरी सुद्धा आपण दहा वेळा विचार की आपल्या बापाने हे झाड लावलं होतं त्याची एखादी थांडी तरी आपल्या घरा आज एखादा तुकडा आपल्या आजोबाने कष्टाने घेतलेला असता तर आपल्यावर किती खर्च संकट आलं तर आपण विचार करतो की नाही माझ्या आजोबाने घेतलं आज होतं अजून जर आपण नेतात काहीतरी करून करून पण ही विकायला आणि ही माणूस गेल्या पाच दहा वर्ष पंचवीस वर्ष हिशोब विकला धडाधड संस्था विकत चाललाय सीताराम कारखाना आपल्याच पैशात दुबा करून विकला डेरी आपल्याच पैशात उभा करून विकली प्रतिभा संस्था बंद पाडली यशवंत पद संस्था बंद पाडली आता चंद्रपारा मग आमच्या संस्था आहेत ज्या आमच्याच पैशातून उभा राहिले त्या तुम्ही विकताय मग अडीच जणांक विकत नाही जे जेनवाडी का जणांक वाडी काढत अजून कुठं कुठे घेतलेलं आहे काय काय डोंगरात दर्यात बरे तिथलं काही काय काढत त्या विकत ना त्या विका आणि ही संपत्ती आहे त्या विका आणि ही संस्था वाचवा कारण ही संस्था वाचली तर तुमच्या वडिलांचं नाव आजीरावर ना राहणार आहे आमच्या दादाचं नाव आजीरावर राहणार आहे संपत्ती तुम्ही अजून दहा वेळा मिळवू शकता ही संस्था वाचवा आता उद्या येणाऱ्या काळामध्ये एक साधारण जी दिशा म्हणून कि ज्या तीन पात्रावरती लढाई लढावी लागणार आहे हे तर मी तुम्हाला सांगितले आता जे काही एकूण आहे की साधारण तुम्हीच मला सांगा की काही लोकांनी मांडले की आपण सर्वजण जाऊन चेअरमन साहेबला देखील भेटून विनंती करायचं आहे का तसं भेटायचं का ते आपल्याला संचालकांना जाऊन भेटायचं आहे का होऊन आले कारण नाही नाही कारखान्यावरतीच जाऊ लागलं तुम्ही असं करा सगळे आजी माझे संचालक प्राथमिक म्हणून आपलं काम आहे म्हणून आपण आता आपले ते निवडून आलेले चेअरमन आहेत म्हणल्यानंतर ते आपल्या सध्या तिथले प्रमुखच आहेत कुटुंब प्रमुख म्हणत तर आहे चंद्रभागा परिवाराची कारखान्याची आपण त्यांना सांगू त्यांना भेटू संचालकांना भेटू इकडे बोलणार कारखान्यावर आपण निवेदन देऊ आपण त्यावर निवेदन देऊ जाऊ आपण सर्व प्रमुख जेवढे एकीकडे संख्येनं एका दोन दिवसामध्ये आपण वेळ घेऊ मग तुम्ही ज्यावेळेस साजर राह मग त्यांना पण सांगू आपण आणि आमचं म्हणणं आहे का आमचं काय आहे सांगा तुमचं पण जे काय चाललंय काय काय चाललंय ते आम्हाला सांगा अजून एकदा त्यांना आपण संधी देऊ त्यातून जर झालं तर चांगली गोष्ट आहे नसेल तर आपली लढाई सुरूच राहणार रह। आहे त्यामुळं उद्या येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या वेळा आपल्याला आम्ही बोलवू त्या त्यावेळेस आपण अगदी निम्या रात्री देखील कारण कधी ही संस्था ताब्यात घेण्यासाठी लोक येतील आणि कधी आपलं कुलप्रह चालू घेऊन जातील हे सांगता येणार नाही आणि यामध्ये सर्वांना फोन करणं सर्वांपर्यंत निरोप पोहोचवणं थोडं आहे ऐन वेळेला गेल्या दहा मिनिटात एखादी गोष्ट करायची असते दोन तासामध्ये तर आपण आता जे आपले नंबर आपण सगळ्यांनी दिलेत काय आपले नाव नंबर सगळ्यांनी दिले काय त्याचा आपण एक ग्रुप बनवतो आणि काय जे असेल ती सूचना त्याच्यावरती टाकल्या तरी त्या आपला वैयक्तिक निरोप असं समजा आणि त्या निरोपावरती आपण हजर राहा त्यानंतर आता ज्या आपल्या सह्या घेतल्या होत्या त्या सह्यामध्ये आता जे ठराव मांडलेत आपण ते ठराव आपण त्या जोडूया बुधवारी अकरा वाजता कारखान्यावरती आपण जाऊया आपण त्यांना शेवट पण आपल्याद्वारे करतोय की बुधवारी सकाळी अकरा वाजता आम्ही सर्व सभासद आजी माझी संचालक कारखान्यावरती येतोय तुम्ही देखील या आणि ह्या सगळ्या शतकांचा निरसन करा आणि जे काय असेल ते एकदा समोरासमोर पक्ष होऊन जाऊ द्या आता या गोष्टीचा समारोप करतो साधारण आपल्याला सर्व गोष्टी लक्षात आले तरी वार्षिक सर्वसाधारण सभा असेल उद्या रस्त्यावर इथं लढावं लागेल उद्या तहसीलदारकडे जाऊन आंदोलन करावं लागेल किंवा कुठल्या मंत्रालया करायला जावं लागेल त्या सगळ्या गोष्टीसाठी आपण तयारी ठेवा एक शिष्टमंडळ कारण यांना पैसे देताना अजितदादा त्याच्यामध्ये त्यांनी अजितदादा त्यांना पैसे देत सांगितलं बँका आणि अजितदादा यांना आपल्याला आहे की आपण एक शिष्टमंडळ सर्व दुन्या जाणते आणि काय तरुण माणसांचं घेऊन आपण काय पाच पन्नास लोक दादांची वेळ आपण घेऊया त्यांना सांगू आणि त्यांना सगळ्या गोष्टी त्यास पटवून देऊ सरकार मंत्री असतील दादा असतील अजून करून असतील आणि त्या सगळ्या मार्गातून जो मार्ग निघेल ते काढूया कमीत कमी वेळात आपण सर्वजण इथं उपस्थित राहिला अगदी गेली तीन तास ही मिटिंग सुरू असून यातून आपले तळमळ पण झालं होते की आपण इथं सर्वांनी विचार मांडले विचार ऐकले एकजूट दाखवली त्याबद्दल पुनशे एकदा आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि उद्या येणाऱ्या काळामध्ये एकजूट होऊन आपली संस्था वाचवण्यासाठी पुढची दिशा आपली काय दिशील जर आपण जे बनतोय त्या गोष्टीला जर त्या ठिकाणी ते आले आपली शंका निर्सन झालं त्या घडत तर तिथून पुढे तिथला निर्णय घ्यावा आज तिथं काय होणार आहे आज माहित नाही त्याच्यावर आपण खूप बनणार नाही मी बुधवारी बघतोय कदाचित जर त्या कंपनीवाल्याचा माणूस उद्या अकरा वाजता तुम्ही कारखाना ताब्यात घ्या आला उद्या अकरा वाजता पण आपल्याला जाऊन त्याला हितलं चार पाच जण उद्या ही पण गोष्ट लक्षात घ्या त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आणि माझ्या मनोगत थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय सरकार